मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. शहरामध्ये भगवान परशुराम यांची जयंती दिनांक दहा मे रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. हिंदू धर्मात वैशाख महिना अतिशय विशेष मानला जातो. याच महिन्यात एकादशीपासून ते भगवान विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचाही जन्म झाला होता. परशुरामांना चिरंजीवी म्हणतात. त्यांचा जन्म वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला झाला. यावेळी परशुराम जयंती आणि अक्षय तृतीया एकाच दिवशी आहे. अक्षय तृतीयेसोबतच सनातन धर्मात परशुराम जयंतीचेही मोठं महत्त्व आहे. यावेळी दहा मे दोन हजार चोवीस रोजी परशुराम जयंती साजरी करण्यात आली. याच दिवशी अक्षय तृतीया आहे. अशा परिस्थितीमध्ये हा अतिशय शुभ योगायोग ठरत आहे. भगवान परशुराम जयंतीनिमित्त शहरातून भव्य मोटरसायकल रॅली आणि शोभायात्रा काढण्यात आली होती. पेठेतील राम मंदिर येथून रॅलीची सुरुवात करण्यात आली. शहरातील मुख्य मार्गावरून Chikhli road, circular road, Chinchole Chowk, Gajanan Maharaj मंदिर येथून चैतन्यवाडी येथील राधा गोविंद मंगल कार्यालय येथे महाआरतीने समारोप करण्यात आला. तसेच सायंकाळी सहा वाजता सावरकर चौक येथून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी ब्राह्मण समाजातील महिला, पुरुष, तरुण तरुणी बहुसंख्येने उपस्थित होते. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.